नोंदी केल्या, कामासाठी बोंबलत फिरले. मग एवढा करून त्याचा काय फायदा आहे? आमच्यासाठी काय केलं सरकारने? नुसतं मताला मागायचं तर मताला नावं नाही. मताचं काय करायला गेलं की सरकार म्हणतं शाळेचा दाखला आणा, कुणाचा द्यायचा? मग हे कशाच्या जीवावर करायचं?
तर काय झालं, मतदान अं, नाही म्हणून रिजेक्ट करतात का फॉर्म?
हा, मतदान ओळखपत्र नाही म्हणून तुम्हाला ते फ- आमचा फॉर्म घेत नाहीत. शाळेचा दाखला नाही म्हणून आमचा फॉर्म घेत नाहीत. कारण तर आम्हाला आमच्या बापाने शाळेतच टाकलं नाही. आमच्या आई वडील पहिल्यापासून भिकारी कामाला इकडे तिकडे फिरायची, आम्हाला काहीच नाही. आम्ही जे अशा आमच्यासारख्या किती तर महिला आहेत, त्यांना काहीच नाही. ज्या ज्या पैसे आहे त्यांनी केलं.
असं प्रत्येकासाठी असं प्रत्येकासाठी केलं, आमच्यासाठी काय केलं?
उत्पन्नाचा दाखला द्या, तर आमच्याकडे उत्पन्नाचा दाखला आम्हाला देत नाहीत. आम्हाला राहायला जागा नाही, मग आम्हाला काय भेटतंय?
कशाच्या जीवावर करायचं?
कोणकोणते कागदपत्र गोळा करायला सांगतात फॉर्म भरायला गेल्यावर?
आम्हाला सांगतात मतदान ओळखपत्र, शा- शाळेचा दाखला.
मतदान ओळखपत्र पाहिजे, शाळेचा दाखला तरी पाहिजे. शाळेचा दाखला नसेल पाहिजे तर अजून एक काहीतरी दाखला आहे, ते दाखला पाहिजे. आता आम्हाला लिहिता वाचताच येत नाही तर ते दाखला करायचं कुठून गोळा?
आम्हा आम्हाला कधी आईबापाने शाळेत टाकलं नाही, आम्ही कुठनं गोळा करणार ना?
मग तुम्ही कसं काय काम वगैरे करता दिवसभर का?
मग आम्हाला कष्ट केल्याशिवाय मार्गच नाही.
मग आम्हाला कष्ट केल्याशिवाय मार्गच नाही ना.
आम्ही लेकरं बाळ कशा जीवावर जगवायचे?
आमची चार पाच लेकरं आहेत, आम्ही कसे जगवणार ना? आम्ही करतो शेतीचं रोज रोज लोकांच्या र- रानात जाऊन कामं. मग आम्हाला कुठल्याच योजना म्हणजे कुठली जरी योजना आली तरी आम्हाला काहीच भेटत नाही ना सरकारचा लाभ.
होय.
आमची लेकरं शाळा शिकायला तर त्याला तरी काय आहे का?
आमची शा- शाळेत जातात त्याला आता पेन्सिल सुद्धा भेटत नाही. सगळ्याला भेटते, आमच्या मु- पोरांना भेटतच नाही.
मग मुलांना शाळेत अ, शिकवण्यासाठी लई अडचणी येतात का?
हा, लय अडचणी येतात आम्हाला. अं, काग हे कागदपत्र द्या, ती कागदपत्र द्या. आम्ही कधी जाग्यावरच नसतो, तर आमच्या आई बापा बी कधी जाग्यावर नव्हती, तर आमच्या मुलांना प्रत्येकच जाग्यावर अड- अडचणी येते त्या. आम्हाला येतात, मुलांना येतात. आता ही प- लाडकी बहीण योजना काढली, त्याला सुद्धा आम्हाला कसलाच लाभ काय नाही. कारण तर आम्हाला हीच नाही ना, कागदपत्रच नाही, तर शाळेचा दाखला नाही, मतदानाला नाव कुठं द्यायचं?
शाळेचा दाखला नाही, मतदान ओळखपत्र नाही.
रा रहिवाशी दाखवा म्हणतात. आम्ही रहिवाशीच नाही तर ना दाव नाव कुठनं दाखवणार ना?
मतदानाला नाव द्यायची म्हणलं तर म्हणते तुमच्या सासरचा, आणि आम्हाला सासरच आहे का ना, असून नाही ना नसून नाही, जायचं.
हा, आणि म्हणतात अं, मतदानाला नाव द्यायचं तर म्हणतात तुमच्या सासरचं अमकं आणा, तमकं फलानं कागद आणा, बिस्ताना आणा. आमच्याकडे नाहीच ना ती, आम्हीच नाहीत, आम्हाला सांभाळतच नाहीत तर ते कुठं आहेत ते आम्हाला माहित नाहीत, कुठे निघून गेले ती ती त्यांच्या मागे आम्ही कुठं जाणार ना?
तेवढी तरी सरकारने सोय करायला पाहिजे. तेवढी तर सरकारने कमीत कमी सोय करायला पाहिजे होती. ही कागदपत्र नाही त्याला तरी नो.
निदान मतदान ओळखपत्र तर आम्हाला कुठं तरी निघाय पाहिजे होतं, पण ते बी निघलं नाही आमचं.
म्हणजे नुसतं पळायला लावतात फॉर्म भरायला गेल्यावर?
हा, ते आणा, ते आणा, ते आणा. आम्ही दोन दोन तीन तीन दिवस कामाचं काढ करून फॉर्म घेऊन जातो, काय कागदपत्र सांगितलेली, परत ते आम्हाला म्हणतात ही होत नाहीत ह्याच्यावर.
म्हणजे कामधंदा सोडून फक्त पळायचंय.
नुसतं पळायचं कागद गोळा करायला. आणि कागद गोळा केल्यावर म्हणतात एवढ्यावर होत नाही, अजून दुसरं फॉर्म आणा. ती कुठून आणायचं आम्ही?
मग लय सगळं म्हणजे रोजंदारीवरच चाललंय ते चाललंय ते.
हा, आमचं सगळं रोजंदारीवरच चालू.
करायचं तेव्हा खायचं.
हा, जर ही नाही काम आम्हाला लागलं तर आम्ही उपाशी पण मरू शकतो.
बरोबर आहे. रोज करायचं आणि रोज खायचं.
रोज करायचं आणि रोज खायचं.
आणि घरचे नाही सांभाळत.
नाहीच सांभाळत.
ठीक.
आम्हाला सांभाळत नाहीत घरचे.